शेतकरी मित्रांनो, ITC मार्चमध्ये आपले स्वागत आहे. मी ITC प्रतिनिधी वैभव सुरवसे. चला तर आज बघूया ऊस या पिकातील लाल कूच म्हणजेच ऊसातील कर्करोग व तसेच रेड रॉट असेही म्हणतात. याची लक्षणे अशा प्रकारे दिसून येतात. तर ह्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपल्याला लागवडीपूर्वी बोर्डॅक्स मिक्सचरमध्ये 1% बोर्डॅक्स मिक्सचरमध्ये आपल्याला ह्या भिजवून घ्यायचं आहे. तसेच कार्बनडिझम WP 50 1 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून ह्याची आळवणी करून घ्यायची आहे. त्यामुळे ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो व आपले पीक निरोगी राहते.